आणि आम्हाला काय पाहिजे, ही नदी स्वच्छ करायची आहे. तुम्ही हे नकोय सर. अण्णा, आपल्याला काय पाहिजे, हे पाणी पिण्यासारखं. आम्हाला लांबून जरी नदी चांगली दिसली.
गणेश पडशील.
साधी गोष्ट आहे अण्णा, हे पहा इकडली ग्रीनरी पहा आणि इकडे कसं केलंय त्यांनी. हे नदीत आतमनला एवढीशी छोटी नाहीये, हे सगळं पूर आला आणि हे आला का सगळं पाणी तिथपर्यंत जाणार आहे सर.
सगळं वाहून जाणार आहे, पावसामुळे काय राहणार नाहीये.
अण्णा, खरं तर पर्यावरणवादी नागरिकांच्या भावना तुम्ही ऐकल्या, अत्यंत तीव्र भावना आहेत.
मीडिया बाईक चालू आहे, 2 मिनिटं थांबा.
तुम्ही स्वतः पाहणी केली. तुम्ही जी आता भूमिका घेतली ती राष्ट्रवादीचे नेते म्हणून घेतली. नाव नाही आहे ना, नाव विधानसभा उपाध्यक्ष म्हणून दोन्ही कमिशनरांना आता तुम्ही सूचना करताय, काय तुमची भावना आहे यांच्यासोबत?
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुन्हा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हा नदी सुधार प्रकल्प चालू आहे. वास्तविक बघितलं तर हा प्रकल्प चालू होत असताना खरं तर ज्या उद्देशाने हा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे तो उद्देश खऱ्या अर्थाने साध्य होत नाही. पिंपरी आणि चिंचवड परिसरातील लाखो झाडं या ठिकाणी कट केली जातात. खरं बघितलं तर तो एक हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जे नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत खरं बघितलं तर त्या नदीची रुंदी ही वाढली पाहिजे, पण नदीमध्ये भराव टाकल्यानंतर तो त्या नदीचे पात्रता म्हणजे पात्र जे कमी होत गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता तुम्ही जर बघितलं असेल तर मी तुमच्यासोबत होतो की जवळजवळ नाही म्हणलं तर 100 ते 150 फूट असं 200-250 फुटाचं तर नुसतं त्यांनी त्या नदी पात्रामध्ये भर टाकलेला आहे. आणि कालच परवा ह्या पर्यावरणवादी लोकांनी मला पण बोलवलं होतं, मी मुंबईला असल्यामुळे गेलो नाही, पण ते लोक ज्यावेळेस त्या पाण्यामध्ये उतरले होते खरं तर त्या पाण्यामध्ये जवळजवळ गुडघाभर बसेल एवढंच पाणी आहे. आणि अशा जर पद्धतीने हेच जर वर्किंग होत राहिलं तर कालांतराने पुढं ज्या पद्धतीने आपण ज्या दृष्टिकोनाने आपण नदी सुधार प्रकल्प असेल किंवा आपल्या शहराची नदी असेल तर ती बुजली गेलेली असं चित्र दिसेल. तर आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुन्हा महानगरपालिकेचे आयुक्त असतील, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील, मी त्यांना अशा सूचना देणार आहे की आता जो प्रकल्प या ठिकाणी उभा केला जात आहे आणि ते जे काम चालू आहे ते तात्पुरतं काम तुम्ही आजच्या आज बंद करावे. आदरणीय दादा असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ज्या पदावरती जे सेक्रेटरी लेवलला जे असतील त्या लोकांची संयुक्त बैठक घेऊन हा प्रकल्प कशा पद्धतीने जे लोकांच्या हितासाठी असेल त्या पद्धतीने त्याचा निर्णय घेतला जाईल. पण आज तूर्त तरी पुन्हा महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त यांनी हे काम तूर्त बंद करावे.
खरं तर अत्यंत दुर्दैवाने आणि खेदाने हे सगळं आंदोलन करण्याची वेळ आपल्या सगळ्यांवर आलेली आहे.
सर्व राजकीय पक्षाचे, सामाजिक संस्थाचे आणि ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, लहान मुलं, आमच्या बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने भूमिपुत्र, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं तर तुम्ही आधीपासूनच या सगळ्या संदर्भात वारंवार सगळ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न करता, याचे परिणाम काय असणार आहेत, काय हानी होतीये निसर्गाची आणि प्रशासनाची भूमिका जी आहे ती आडमुठी दिसतीये का?
त्यांचं या ठिकाणी नदी बचाव कृती समिती याच्या वतीने मी अतिशय नम्रपूर्वक, आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या पाठिंबाने निश्चितच भविष्य काळामध्ये येणाऱ्या या
एक मुद्दा मी याच्या आधी सांगतो की आपण सगळे इथे आहोत, पुण्यात आहोत किंवा पिंपरी चिंचवडमध्ये आहोत, हा या ज्या शहरांचा मोठ्या प्रमाणावर विकास झालेला आहे हा केवळ इथल्या नद्यांमुळे झालेला आहे. त्यामुळे या ज्या काही नद्या आहेत या सगळ्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या माता आहेत, हे आपण सगळ्यात पहिल्यांदा गृहीत धरलं पाहिजे. ह्या नद्यांचा गेले कित्येक दशकं म्हणूया आपण हा वापर होतोय, दुरुपयोग होतोय आणि हा दुरुपयोग या नद्यांमध्ये सांडपाणी, औद्योगिक सांडपाणी आणि घराघरांमधून निघणारं सांडपाणी सोडण्यासाठी केलेला जातोय. त्यामुळे या नद्या अत्यंत मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झालेल्या आहेत. जगातल्या अत्यंत प्रदूषित नद्यांपैकी पुण्यातल्या नद्या झालेल्या आहेत. त्यानंतर राजकारण्यांची दृष्टी या नद्यांकाठची जी फ्लडप्लेन्स आहेत, पूरक्षेत्र जी आहेत, त्यांच्याकडे त्यांची वक्रदृष्टी वळालेली आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणावर हजारो ट्रक्स राडारोडा टाकून, कॉन्क्रीट टाकून नद्या डेकोरेट करण्याचा एक आमिष लोकांना दाखवून इथे जागा निर्माण केल्या जात आहेत आणि ह्या जागा नंतर व्यावसायीकरणासाठी वापरणं, त्याच्यातून आर्थिक फायदा कमावणं, तसंच हे सगळं करताना जे काही हजारो कोटी रुपये खर्च होणार आहेत त्याच्यातली सुद्धा त्यांची समीकरणं जी आहेत ही सगळी व्यवस्थित मांडलेली आहेत, त्याच्यातून आर्थिक लाभ मिळवणं हे केवळ या लोकांचे दृष्टिकोन आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे सगळे जे निर्णय घेतले जात आहेत याच्यात शास्त्रीय दृष्टिकोन हा पूर्णपणे बाजूला ठेवला गेलेला आहे.
किती टप्प्यामध्ये हा
लोकांना काय पाहिजे, पर्यावरणाला काय पाहिजे, नदीकाठच्या जीवजंतूंना काय पाहिजे याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून केवळ राजकीय आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून स्वार्थांध लोकांच्याकडून हे निर्णय घेतले गेलेले आहेत.
पण एकंदरीत प्रशासनाकडनं जेव्हा याच्यावर स्पष्टीकरण दिलं जातं की बाहेरच्या देशामध्ये किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये हे प्रकल्प राबवले गेले, त्यामुळं जे पाणी दूषित आहे ते येणं बंद झालं आणि नद्या स्वच्छ होऊ शकतात, असा दावा केला जातो.
अत्यंत महत्त्वाचं आहे हे. याच्यात सगळ्यात एक दृष्टिकोन आपण असा गृहीत धरला पाहिजे की बाहेरच्या ज्या युरोपमधल्या अनेक जे देश आहेत तिथे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट केलेली आहे, मी पण बघितलेली आहे, परंतु तिथल्या ज्या नद्या आहेत या पेरेनियल रिव्हर्स आहेत, तिथं पावसाळा असा विशिष्ट नसतो, ती त्या नद्यांमध्ये एक ठराविक पातळी थोडी खालीवर ही वर्षभर वाहत असते. आपल्या नद्या ज्या आहेत या सीझनल नद्या आहेत, इथे पाण्याची पातळी वाढली, पूर आले पावसाळ्यात, आपल्याकडे ठराविक 3 महिनेच पाऊस पडतो आणि मग ज्यावेळेला धरणातून विसर्ग सोडतात त्यावेळेला या नद्यांच्या पातळ्या, पूर पातळ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतात. त्यामुळं या आपल्या नद्यांचा वर्तन आणि इतर देशातल्या नद्यांचं वर्तन याच्यात मूलतः फरक आहे. हे कुठंही गृहीत न धरता तिथलं मॉडेल आणून इथे कॉपी करतायत, ते अत्यंत विघातक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता युरोपमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हे जे काही एम्बँकमेंट्स नद्यांना घातलेले आहेत ते ओलांडून पूर शहरांमध्ये शिरायला लागलेले आहेत. पॅरिससारख्या शहरात, व्हॅलेन्सियासारख्या शहरात, अनेक मोठमोठ्या शहरांमध्ये पूर आत्ता गेल्या वर्षीच येऊन गेले. दुर्दैवाची गोष्ट अशी की आपले राजकारणी, आपले प्रशासनातले लोक याच्यातून काही शिकायला तयार नाहीत, त्यामुळं सामान्य लोकांना रस्त्यावर यावं लागतं.
एकच अगदी शेवटचा प्रश्न, हा प्रकल्प शहरातील किती नद्यांवर राबवला जाणार आहे आणि कोणत्या कोणत्या पातळीवर याचा विध्वंस दिसतो? म्हणजे झाडं आहेत का, नद्यांचं पात्र आहे का, काय काय परिणाम आहेत?
पुण्यात 5 नद्या येतात, मुळा, मुठा, रामनदी, देवनदी आणि पवना. या सगळ्या नद्यांवर हा प्रकल्प राबवला जाणार आहे. शिवाय इंद्रायणीवर पण राबवला जाणार आहे. आणि पुण्यात 5 नद्यांच्या 5 लाभक्षेत्रातून, कॅचमेंट एरियांमधून पाणी येतं, त्याला बाहेर आउटलेट फक्त मुळा मुठा नदी आहे. त्यामुळं पुणे हे अत्यंत पूरप्रवण शहर आहे, प्रचंड मोठी लोकसंख्या आहे. पुण्याच्या ऊर्ध्व दिशेला अवघ्या काही किलोमीटर्सवर 7 धरणं आहेत. जर इथं ढगफुटी झाली, आणि आज ना उद्या होणारच, आणि जर या धरणांमधून विसर्ग सोडण्यात आला जो कोणीही थांबवू शकत नाही, जलसंपदाने जर ही धरणं भरल्यानंतर विसर्ग सोडला तर अख्ख्या पुण्याची दाणादाण होणार आहे, विध्वंस होणार आहे. त्यामुळे हा जो प्रकल्प आहे हा नदी सुधारणा प्रकल्प नसून पुणे विध्वंस प्रकल्प आहे. याच्या ठराविक लोकांचे फायदे आहेत.
किती टन भराव टाकला जातोय आणि किती झाडं तोडली जात आहेत?
या प्रकल्पात फक्त मुळा मुठा नदीमधली अधिकृतरित्या, हा फक्त अधिकृत आकडा सांगतोय, 22,150 झाडं तोडली जाणार आहेत. मोठी झाडं, छोटी झाडं किती तोडली जाणार आहेत याची गणतीच नाही. आणि लाखो डंपर हा राडारोडा पाडलेल्या बांधकामांचा, बेसमेंटसाठी केलेल्या एक्सकॅव्हेशनचा हा राडारोडा इथं आणून टाकला जातोय. आपण त्याच्यावर उभे आहोत आता. इथे आपण जिथे उभे आहोत इथं दाट झाडी होती, पण ती सगळी झाडं आज कैलासवासी झालेली आहेत. त्या झाडांवरचे पक्षी हे असे त्यांचे घरट्यांसकट तशीच ही झाडं अत्यंत हिंस्र पद्धतीनं ही झाडं तोडली गेलेली आहेत. आणि याला राजकारणी, प्रशासन आणि हे कामं करणारे कंत्राटदार.
या पुढची काय पातळी असणार आहे आंदोलनाची किंवा इशारा काय असणार? आपण न्यायालयात धाव घेतोय, NGT कडे बोललोय का आणि काय पुढची?
न्यायालयात आम्ही गेले कित्येक वर्ष धाव घेतोय, पण न्यायालयाला दुर्दैवाने याची जाणीव नाहीये की एकीकडे या प्रकल्पामुळे विध्वंसीकरण चालू आहे, किमान हे जरी थांबवलं आवश्यक आहे. आणि या संदर्भातला जो अंतिम निर्णय जो असेल हा योग्य त्याच्या मेरिट्सवर चर्चा करून दिला जाईल, परंतु तोपर्यंत हा विध्वंस थांबवला पाहिजे. हे न्यायालयांनी भूमिका घेणं, शास्त्रीय भूमिका घेणं अपेक्षित आहे, आम्हाला त्याची आशा आहे. परंतु दुर्दैवाने तारीख पे तारीख असं चाललेलं आहे. परंतु हा लढा जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत, नदी आपली आई आहे, ती आज गंभीर आजारी आहे, आज शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत तिच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही लढणार आहोत. तोपर्यंत या नद्यांच्या संरक्षणासाठी वाटेल ते करण्याची आमची तयारी आहे.